आणि आजच्या कोकण दौऱ्यामध्ये Uddhav Thckeray यांनी Rajapur तालुक्यातल्या श्रीदेव Dhutapapeshwar मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. मंदिर बांधकामाची पाहणीही केली. मुख्यमंत्री असताना Uddhav Thckeray यांनी या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी जवळपास 17 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. त्यापैकी 11 कोटी रुपये प्राप्त झाले आहेत. मंदिराचं कामही सध्या सुरू आहे. जे धर्माच्या नावानं पाप करतायत त्यांचा राजकारणातून पूर्ण नायनाट कर, असं साकडं Uddhav Thckeray यांनी धूतपापेश्वर चरणी मांडलं.
तर मी धूतपापेश्वरच्या चरणी हेच सांगेन की नाव Dhutapapeshwar आहे. जे धर्माच्या नावाने पाप करतायत त्यांचा पूर्ण नायनाट कर. आणि ही सगळी पाप करणारी माणसं आहेत त्यांना कायमचं एकदा नष्ट करून टाकलं पाहिजे राजकारणामध्ये. आणि मला असं वाटतं हेच माझं साकडं मी या भवानी शंकराच्या धूतपापेश्वराच्या चरणी घालतो आहे. आणि मला खात्री आहे की देव आपला ऐकल्याशिवाय राहणार नाही आणि परत मी नक्की येणार. पण जसं मध्ये बोललो होतं की मी पुन्हा येईन, तसं नाही. मी हे देशावरती आणि Maharashtra वरचं अरिष्ट हे भवानी शंकरा तू नष्ट कर, मी तुझ्या दर्शनाला पुन्हा वाजत गाजत आल्याशिवाय राहणार नाही. हे मी वचन या सर्वांच्या साक्षीने.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.